shreeswamisamarth. किती वेळा आपल्याला मनात असं वाटतं की गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण मंडळी आपल्याकडे वेळ नसते, विधी मोठी करायची नसते, पूजा जमणार नसते, तर मग अशा वेळी काय करायचं? मंडळी, खरं सांगायचं तर दत्त महाराज इतके करुणामय आहेत की त्यांना मोठ्या मांडण्या, शेकडो वस्तू, जड विधी काहीच नको असतं. मंडळी, फक्त त्यांना हवं असतं मन स्वच्छ, वाणी मधुर आणि श्रद्धा पवित्र. हाच सर्वात मोठा विधी आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला एकदम सोपी, रोजच्या जीवनात सहज बसणारी, घरकाम सांभाळूनही करता येणारी सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण योजना सांगत आहे. मंडळी, सात दिवसाचं पारायण का करायचं? दत्तांच्या कृपेने घरातील अडथळे नाहीसे होतात, मन शांत होतं, सततच्या काळजी भीतीचा नाश होतो, गुरुचरणात भक्ती दृढ होते, आर्थिक मानसिक आरोग्य, कुटुंबातील तणाव लयाला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी आपला उपवास आणि पारायण आणि नामस्मरण एकत्रित होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात गुरुकृपेचा तेजोमय प्रकाश निर्माण होतो. मंडळी, आता आपण बघूया पूजा मांडणी न करता सर्वात सोपी पद्धत. ही सेवा अशी आहे की तुम्ही कामावर असाल, स्वयंपाकात असाल, बाळाची काळजी घेत असाल तरी करता येते. तुम्हाला फक्त हे तीन नियम पाळायचे आहेत. मंडळी, फक्त तीन नियम आणि सात दिवसाचं पारायण पूर्ण. नियम पहिला, स्वच्छ हात, स्वच्छ मन आणि स्वच्छ जागा. पूजा मांडणी नको, दिवा नसेल तरी हरकत नाही, फूल, धूप, नैवेद्य काही नसेल तरी चालेल. फक्त बसताना हात तोंड धुवा किंवा मग पाणी शिंपडा. हेच गुरूंसाठी तुम्ही केलेलं आत्मशुद्धी स्नान आहे. बसताना मनात म्हणा, हे दत्तप्रभू, मी तुझं चरित्र वाचायला बसले आहे, माझं मन तुझ्या चरणी अर्पण करत आहे. मंडळी, नियम दुसरा, पारायणाच्या तीस मिनिटात कुणाशी वाद, चर्चा किंवा फोन नको. ही सात दिवसांची मनशांतीची साधना आहेत. त्या तीस मिनिटात निंदा नको, राग नको, फोन व्हिडिओ चॅट नको, चिंता नको, टीव्ही सोशल मीडिया नको. फक्त गुरुचरित्राचे शब्द आणि तुमचं मन एवढंच. त्यानंतर मंडळी, नियम तिसरा, रोजच्या अध्यायाची संख्या न चुकता वाचा. एक दिवस जरी चुकला तर पुढचा दिवस दुप्पट वाचावा. गुरुचरित्रात वचन आहे, वाचा, जिथे उभे आहेत तिथून वाचा, मी स्वतः पुढील मार्ग दाखवतो. म्हणूनच मंडळी, घाबरायचं नाही. अध्याय वाचा, आवाजात वाचा, मनात वाचा, कसेही वाचा, पण रोजची संख्या पूर्ण करा. मंडळी, आता आपण बघूया गुरुचरित्रात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत.
हे सात दिवसांमध्ये विभागले की खूप सुंदर बसतात, ना जड वाचायला आणि ना ताण. मंडळी, आता आपण बघूया दिवसनिहाय अध्याय कसा वाचायचा. म्हणजेच दिवस पहिला अठ्ठावीस नोव्हेंबर, अध्याय एक ते अकरा पर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. या अध्यायात दत्तांचा उगम, कथा, आश्चर्यकारक लीला समजतात. मंडळी, हा अध्याय वाचल्याने पहिल्याच दिवसाचं वातावरण अतिशय पवित्र होतं. त्यानंतर मंडळी दिवस दुसरा एकोणतीस नोव्हेंबर, या दिवशी तुम्हाला अध्याय बारा पासून ते एकवीस अध्यायपर्यंत वाचायचं आहे. माझा विश्वास वाढतोय असं मनात वाटायला लागतं. तुमचं मन हलकं होत आहे असं तुम्हाला वाटायला लागतं. दिवस तिसरा तीस नोव्हेंबर, अध्याय बावीस ते अध्याय एकतीस पर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. या अध्यायामध्ये मंडळी दत्त महाराजांच्या चमत्कारांच्या कथा सांगितल्या आहे. हा अध्याय वाचताना शरीर रोमांचित होतं. दिवस चौथा एक डिसेंबर, तुम्हाला वाचायचा आहे या दिवशी अध्याय बत्तीस ते अध्याय एक्केचाळीस पर्यंत. जीव, प्राण आणि धर्मांची तत्व समजतात. हा अध्याय वाचल्याने दिवस नेहमीच मनाला खूप हलकं करतो. दिवस पाचवा दोन डिसेंबर, या दिवशी तुम्हाला वाचायचं आहे अध्याय बेचाळीस ते अध्याय सत्तेचाळीस पर्यंत. पापनाश, संकट निवारण, नजरेतील भार हलका होण्याची अनुभूती तुम्हाला जाणवेल. त्यानंतर दिवस सहावा तीन डिसेंबर, अध्याय अठ्ठेचाळीस ते अध्याय एकावन्न पर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने आयुष्यातील बरेच प्रश्न समाधान मिळाले असं तुम्हाला वाटायला लागतं. त्यानंतर मंडळी शेवटचा दिवस, दिवस सातवा चार डिसेंबर, म्हणजेच या दिवशी दत्त जयंती आहेत. या दिवशी तुम्हाला अध्याय बावन्न आणि अध्याय त्रेपन्न म्हणजेच उपसर्गासह हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. याच दिवशी तुम्ही दत्तजन्माचा अध्याय, दत्त आरती, ओम श्री गुरुदेव दत्त हा नामजप, इष्टाशी मनोकामना हे सगळं करा. हा दिवस संपूर्ण सातव्या दिवसाच्या साधनेचा मुकुट आहे. मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला सात दिवसात हे सगळे अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर मंडळी सकाळ संध्याकाळची सर्वात सोपी पूजा. सकाळी हात तोंड धुवा, देवासमोर शांत बसा. फक्त एक दिवा किंवा कपूर जाळा, नसेल तरी काही हरकत नाही. दोन मिनिटे डोळे मिटून श्वास स्थिर करा. त्यानंतर मंडळी वाचन सुरू करा.
संध्याकाळी पाच मिनिटं शांत बसा. मनात म्हणा, हे दत्तप्रभू, आजच्या दिवसाची सेवा मी तुला अर्पण करत आहे. त्यानंतर मंडळी दत्त आरती म्हणा. मोबाईलवरूनही तुम्ही म्हटली तरी चालेल. मंडळी, आता आपण बघूया या सात दिवसात काय खाऊ नये. विधी नसला तरी अत्यंत प्रभावी नियम. मासे, अंडी, मद्य, अत्यंत तिखट किंवा मग तळलेले पदार्थ खाऊ नये. खोटं बोलणं टाळावे. कुणाची निंदा करू नये. राग किंवा कटू शब्द बोलू नये. मंडळी, हे सर्व टाळणं म्हणजेच खरा उपवास असं मानलं जातं. या सात दिवसात काय करायला हवं? तुळशीला नमस्कार करावा. किमान दोन मिनिटे तरी ओम श्री गुरुदेव दत्त हा जप करावा. एखाद्याला मदत करावी. मन शांत ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. मंडळी, आता आपण बघूया हे सात दिवसाचं पारायण केल्यावर आपल्याला काय फळ मिळतं. घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. आर्थिक मार्ग खुला होतो. मानसिक शांती वाटते. गर्भधारणामधील येणारे अडथळे दूर होतात. कुटुंबातील वाद शमतात. संताप, चिडचिड, भीती दूर होते. मुलांमध्ये श्रद्धा वाढते. गुरुचरणाशी आत्मीय नातं जुळतं. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे हा सात दिवसाचा मार्ग म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि गुरुकृपेचा प्रवास आहे. यात तुम्हाला पूजा नको, मांडणी नको, मोठी तयारी नको. फक्त मनापासून रोजचे अध्याय नियमित वाचा आणि विश्वास ठेवा, दत्त स्वतः तुमच्याकडे चालत येईल. जय श्री गुरुदेव दत्ताय नमः.